ह्या लघुपटाची निर्मिती आमच्या अलौकिक संघटनेचा संदेश वहनाचं म्हणजेच 12व्या पायरीचं काम करणाऱ्या सभासदांपासून प्रेरित होऊन त्यांच्या कार्याला समर्पित करणे, तसेच जे नवोदित सभासद संदेश देऊ इच्छितात त्यांना प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने करण्यात आली आहे.
नमस्कार, Alcoholic Anonymous Pune आंतरसमूह. मी कशाप्रकारे आपली मदत करू शकतो?
हॅलो, मी सुमन धोत्रे बोलते.
हां ताई, बोला ना.
मी सुमन धोत्रे बोलते डोंगरपाडावरून. मला आहे ना एका बॅनरवर तुमचा नंबर सापडला आहे, त्यावरून मी कॉल केला आहे.
ताई, तुम्ही सांगू शकता का दारू ही समस्या कोणाला आहे?
माझा नवरा खूप दारू पितो, मारहाण करतो. तुमच्याकडे काय औषध असेल तर सांगा मला.
नाही नाही, आपल्या इथं कुठल्याही प्रकारचं औषध दिलं जात नाही. आपल्या नियमित सभा असतात. आपल्या इथं कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. आमचा मूळ हेतू एकच आहे की दारूपासून दूर राहणे व एकमेकांना मदत करणे. नाव सांगा.
आमचा पत्ता.
मनोहर विश्वजित धोत्रे.
पत्ता?
राजगुरुनगर.
राजगुरुनगर, विजयपाडा, डोंगरवस्ती, पुणे.
फक्त आहे ना, माझ्या नवऱ्याला कळून देऊ नका की मी तुम्हाला फोन केला आहे म्हणून.
नाही नाही, काय काळजी करू नका. तुमचं नाव कुठेही येणार नाही आणि तुमच्या पतीला मदतही मिळेल. अल्कोहोलिक अनॉनिमसमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
ए, बाहेर कशाला गेलती? कोणासोबत बोलत होते बाहेर?
काय नाही, माझ्या बहिणीला फोन केला होता.
काय सकाळ सकाळ यांची कटकटी, झोपून पण देत नाही.
मला जरा Alcoholic Anonymous माहितीपत्र मिळेल का?
हो, मिळेल ना. याच्यात पूर्ण माहिती आहे Alcoholic Anonymous. जीवन आशा समूह, जीवन आशा समूह. हां, हॅलो, हां, मी पुणे आंतर समूह चेअरमन बोलतो आहे.
बोला भाऊ.
तुमच्या इथला विजयपाडा एरियातला एक 12 स्टेप कॉल आलेला आहे.
हां, कॉल आहे का? हां.
तर तेवढा पत्ता लिहून घे.
सांगा, नाव सांगा. ओके, ठीक आहे भाऊ. हा कॉल आमच्या ग्रुपच्या 12 स्टेप कमिटी मेंबरला देतो.
ठीक आहे, चल ठेवू का?
अहो, नाश्त्याचं डिश घातलेलं आहे बरं का, अगोदर खाऊन घ्या, मग तुम्हाला काय काम करायचं ते करा. आणि ते बल्ब मी कधीपासून सांगायला लागले तुम्हाला, 2 दिवस झालं, बल्ब आणा बल्ब आणा, ऐकत नाही तुम्ही. कोण तर एक जण पडल्यावर तुम्हाला समजणार आहे का?
अगं तसं नाही ग, पण कसं आहे माहिती आहे का, की माझ्याही घड्याळाचा आता सेल माझा हे डाऊन झालेलंच आहे.
हां हां हां.
मी बाहेर जाणारच आहे, त्यावेळेला दोन्ही कामं एकत्र करतो ना.
पण ते महत्वाचं आहे का हे महत्वाचं आहे?
नाही आहे, बरोबर आहे.
कुठलं अगोदर महत्वाचं आहे ते काम करा.
नाही, दोन्ही महत्वाचं आहे.
हां.
मला घड्याळाला पण सेल आणायला जायचंच आहे, त्यावेळेला बाहेर गेल्यानंतर बल्ब आणतो ना मी.
झाला नाश्ता?
हो.
हां, मग आता जाऊन अगोदर बल्ब घेऊन या, मग त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं ते करा.
हो.
Good morning secretary, कशी काय आठवण काढलीत?
कामात आहेत का? हो हो. नाही, एक कॉल आला होता.
हां, अच्छा, 12 step call आहे. बर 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 बर. आणि एरिया डोंगर वस्ती? अहो इथे घराच्या बाजूला जवळच आहे माझ्या ते. आणि तिथं तो 2 महिन्यापूर्वी आपल्या आता एच्या मीटिंग करतोय, त्याचं नाव समीर. तो त्याच्या घराच्या बाजूलाच असेल कुठंतरी ते जवळपास. मी, समीर आणि मकरंद आम्ही तिघही जाऊन त्याला 12 स्टेप करून येतो ना.
हो हो. तुम्हाला व्हॉट्सअपला कळवतो मग.
नक्की नक्की. आणि निघतोच आहे आता मी, मकरंदलाही फोन करतो आणि मकरंदला फोन करून मी त्यालाही बोलवून घेतो इकडं. आणि त्याला बोलवून घेऊन समीरला तर ऑलरेडी मी फोन करून सांगतो परत पाहिजे तर मी पर्सनली. हो हो, नक्की नक्की नक्की.
कुठे निघालात तुम्ही? कुठे निघालात?
मी ते आमच्या एचं थोडं काम आहे, त्या कामासाठी चालू.
हां, बरं, येताना आठवणीने घेऊन या. बरं,
हो, बल्ब घेऊन आता बाहेर पडलोय म्हटल्यानंतर मी येताना नक्की घेऊन येतो.
चालेल चालेल.
हो हो, नक्की नक्की.
हो, चालेल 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 चालेल.
किती झाले माझे?
हां.
जियान, चल आवर लवकर बाळा पटकन. घरी शर्ट घाल. स्कूलला जायचं तुला, एक उशीर झालाय.
विहान बाळा, पटकन आवर बाळा, स्कूलची बस आली. हा हो, घे.
Bye bye tata good bye.
bye Viaan.
Bye.
Bye.
बस गाडीवर, चल लवकर. हा सुहास भाऊ, बोला ना. हा हा हा, अच्छा, 12 step call आहे काय? कुठे आहे? राजगुरुनगरला. बरं बरं, चालेल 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 चालेल, मी येतो. हो, आता मुलाला शाळेत सोडतो आणि लगेच येतो तुमच्याकडे. ओके, चालेल चालेल, ठीक आहे. हो हो.
अरे इंटरव्ह्यू नाही जायचं का तुला?
हे काय चाललो.
हा.
चला बाबा येतो. सुहास भाऊ गुड मॉर्निंग. काय बोलता? हा काय नाही, इंटरव्ह्यूला चाललेलो. हा इंटरव्ह्यूला चाललेलो. ओके, 12 step call आहे का नवागताला द्यायचा? ओके जाऊ ना. हा सुहास भाऊ ठेवू का? ओके ओके चालेल चालेल.
काय झालं रे? कुठं चालला?
तेच आपल्या इथे सुहास भाऊचा फोन होता, ए मेंबर आहे, तर एका नवागताला संदेश द्यायचा आहे, 2 step call.
हां. हं.
तर डोंगर वस्तीतच झोपडपट्टीला आपल्या बाजूलाच राहतो.
पण अरे, पण तू तर इंटरव्ह्यूला चालला होता ना?
हा जरा 2 step call नवागताला संदेश देऊन येतो.
पण ते आताशी कुठं 2 महिने झाले, तू सोबर आहेस, दारूपासून लांब आहेस. ते लोक काय आपल्या घराचं रेशन भरून देणार आहेत का? आधी बघ ना आपलं, बघ ना आधी, दुसऱ्याचं कशाला बघायला चाललायस?
अगं काळजी नको करू, इथं बाजूलाच जायचंय, इंटरव्ह्यूला टाइम आहे, मी लगेच जाऊन येतो, आलोच.
कसं व्हायचं याचं काय फायदा नाही, किती सांगितलं तरी काय उपयोग नाही.
कठीण परिस्थिती आहे या पोराची. पुढं आयुष्यात याच्या काय होणार देव जाणे बाबा, आणि आपल्याला काय कळतच नाही काही.
मकरंदा, अरे तो समीर कुठे गेला?
अरे काय माहिती, त्याला बरोबर बोलवलं होतं मी.
यायला पाहिजे होता खरं आतापर्यंत. बराच वेळ झाला रे. आला का? अरे ते डोंगर वस्ती कुठे?
हे काय डोंगर वस्ती इथेच आहे.
हीच का समोरची?
हा हीच हीच हीच, हा हीच हीच.
बर बर.
हा.
बाबा ते मनोहर धोत्रे कुठे राहतात? इकडे ना,
दादा, इथं मनोहर धोत्रे कुठे राहतात तो?
इधर.
Thank you.
मनोहर धोत्रे इथं जातो का?
कोण पाहिजे तुम्हाला?
हा येतो.
काय कुठून आले तुम्ही? काय काम आहे?
नमस्कार मनोहर भाऊ,
नमस्कार.
माझं नाव सुहास आणि alcoholic anonymous आलो आहे आणि ही संस्था राजगुरुनगरमध्ये आहे.
हां,
मनोहर भाऊ, alcoholic anonymous नावाच्या संस्थेकडनं मी आलोय म्हटलं मगाशी, आणि ही संस्था ज्यांना दारूची समस्या आहे त्या समस्या असलेल्या लोकांसाठी ही संस्था काम करते आणि त्यांना आनंदी आणि एक सुखी जीवन जगण्यासाठी एक मार्ग दाखवते.
ते सगळं ठीक आहे. तुम्हाला इथला पत्ता कोणी दिला?
तर तुमचा हा पत्ता तुमच्या ह्या दारूच्या समस्येसाठी काळजी करणारे तुमचे जे हितचिंतक आहेत त्यांनी तुमच्या ह्या इथल्या ॲड्रेसचा एक हितचिंतक म्हणून त्यांनी निनावी पत्र आमच्या या संस्थेकडे पाठवलं. काय म्हणतात त्याला, मीटिंग करण्यासाठी कुठलीही प्रकारची फी, वर्गणी वगैरे काही घेतलं जात नाही. सगळं मोफत आहे. जे आम्हाला मिळालंय ते तुम्हालाही मिळेल.
आणि मला पण वाटायचं मी काय मी बेवडा आहे, पण तेवढा नाही आहे. आणि जसं तुम्ही आत्ता बोलले की आबा मी दारुडा नाही आहे, किंवा तुम्हाला कोणी सांगितलं मी बेवडा आहे का, मी काय एवढी पितो का, हे सगळे माझे पण प्रश्न होते. तुमच्या मनात प्रश्न आहे ना, हे सगळे माझ्या मनात प्रश्न होते. पूर्ण आयुष्याचा गुंता माझा झाला होता.
बघू, तुम्ही म्हणताय तसं एखाद्या मीटिंगला येऊन बघतो. तुम्ही जाताना तुमचा नंबर देऊन जावा, कॉन्टॅक्ट करतो मी.
हे बघ मनोहर भाऊ, हे बघ, काही दिवसापूर्वी ही माझ्या हातात होती, तर आज संस्थेच्या मीटिंग करतोय, तर आज सुखी आणि आनंदी जीवन जगतोय. हे काय, मी इथं विजय पाड्यालाच राहतो. तुझी इच्छा असेल तर तुला पण मीटिंगला घेऊन जातो. कॉन्टॅक्ट नंबर तर तुला देणारच आहे.
हे बघ, हे आमचं पॅम्पलेट आहे, हे ठेव तुझ्याकडं. आणि ह्याच्यात काय आहे माहिती का, यात आमच्या सगळ्या मिटिंगच्या लिस्ट आहे की बाबा कुठं कधी मिटिंग आहे. आणि त्याच्यात अजून एक 12 प्रश्न पण आहेत. तर तू मागाशी बोलला नाही का की मी काय बेवडा आहे का, तर ते 12 प्रश्न बघ, वाच आणि ती उत्तरं स्वतःलाच दे आणि तू ठरव तू खरंच बेवडा आहे का नाही. आणि समीर बोलला मागाशी, तर त्याप्रमाणे त्या राज मिटिंगला जा आणि मिटिंग करून बघ आणि तुझं बघ काय तुला वाटतंय तसं. हां, काय आयुष्य बदलतं एवढं लक्षात ठेव फक्त.
मनोहर मित्रा, चला निघतो आम्ही आता.
चलो. हा.
आणि ह्या समीर भाऊंबरोबर संध्याकाळी मिटिंगला जावा. सगळं चांगलं होईल, काही काळजी करू नका. सगळं व्यवस्थित, जे आम्हाला मिळालं ते तुम्हाला मिळणार, 100% मिळणार.
चला. बरोबर, चालेल. चल येऊ का भाऊ? जे काय सांगितलं तसं फॉलो कर.
चल येतो संध्याकाळी, काय तयार राहा, एकत्र जाऊ मीटिंगला. काय बोलतो?
बरं.
मनोहर मित्रा, बाय.
हो, जाऊ संध्याकाळी जाता आलते अशी तर जाऊ.
आमचा व्यवहार्य अनुभव असे सांगतो की इतर मद्यासक्तांच्या बरोबर कसोशीने काम केल्यामुळे मद्यपानाला जो आळा बसतो तसा दुसरा कशानेही बसत नसेल. इतर मार्ग अपयशी ठरल्यानंतर हे कार्यच उपयोगी पडते. ही आमची 12वी पायरी होय. हा संदेश इतर मद्यसक्तांपर्यंत पोहोचवा. दुसरा कोणीही ज्यावेळी मदत करू शकणार नाही तेव्हा तुम्ही करू शकाल.
काय झालं?
काय नाही ग.
काय झालं?
अरे देवा, तू सांगितलेलं सकाळपासून आठवण करून दिली मला खरं, बल बाणा बल बाणा म्हणून, पण मी कामाच्या या गडबडीत खरंच विसरून गेलो. Really sorry.
बरं असू दे.
हा,
शेजारीच TV दुरुस्त करायला इलेक्ट्रिशियनवाला आला होता, त्याला बोलावले, तो बल्ब बसवून गेला आणि पैसे सुद्धा घेतला नाही तो.
बर बर बर. अरे वा, काय म्हणजे इलेक्ट्रिशियनच्या रूपात साक्षात परमेश्वरच येऊन आपलं काम करून गेला म्हणायचं.
हो.
अरे वा वा वा, मला जरा चेक करून घेतो जरा मी.
हा बघा ना.
अरे हाय म्हणा ये.
काय आज काय एवढं उशीर झाला?
अगं ते 12 स्टेप कॉलला गेलो होतो राजगुरुनगरला.
अच्छा अच्छा.
बघू आता काय.
येणार आहेत का ते?
हो, ते आपले समीर नाही का, तो संध्याकाळी त्यांना मीटिंगला घेऊन येणार आहे आणि त्यांना सांगितलं आता संध्याकाळी आल्यावर आपण बोलूया अजून डिटेलमध्ये.
हो हो. हां. मग तुमचा कॉल झाला ना व्यवस्थित?
झाला झाला.
झाला ना?
हो, तो 12 स्टेप दे ना.
पाणी घेतो का? हो.
मम्मी पप्पा येतो, इंटरव्ह्यूला जायला उशीर झालाय.
अरे थांब थांब, तो गेल्याच्या नंतर ते कुरिअरवाला आला होता, ते काय लेटर आले वाटतं तुझ्या नावाचं.
कसलं लेटर आहे रे ते?
थांबा पप्पा, तेच वाचतोय. मम्मी पप्पा 1.5 महिन्यापूर्वी इंटरव्ह्यू दिला होता, त्याची जॉब ऑफर आली.
काय जॉब ऑफर आली? अरे वा,
पाया पडतो, आशीर्वाद द्या.
यशवंत हो.
यशवंत हो, खूप छान.
बघा मम्मी पप्पा, आमच्या संस्थेमध्ये कुठेतरी लिहिलंय, जे आम्ही स्वतःसाठी करू शकलो नाही ते परमेश्वर आमच्यासाठी करीत आहे.
हो, अगदी बरोबर.
नमस्कार, Alcoholic Anonymous पुणे आंतरसमूह. मी कशाप्रकारे आपली मदत करू शकतो?